सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातून मध्य प्रदेशकडे जात असलेल्या जळगाव जिल्ह्यातील जामनेर पहूर मार्गावर धावत्या खासगी ट्रॅव्हल बसला अचानक आग लागल्याची घटना समोर आली आहे. त्या बसला आग लागल्याची कळताच ड्रायव्हरने समय सूचकता दाखवत गाडी जागीच थांबवली आणि बसमधील प्रवाशांना वेळीच खाली उतरवले. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी आग विझवण्याचा शर्थीचे प्रयत्न केले. माधवबाग येथील लक्ष्मीनारायण मंदिराच्या 150व्या उत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात अमित शहा यांनी भाषणात सांगितले, 150 वर्ष जुनी संस्था चालवणं सोपी नाही आणि इथे मुंबईत एवढी मोठी संस्था चालवणं त्याहूनही सोपं नाही. त्यामुळे माधवबागच्या ट्रस्टीचं मी अभिनंदनच करतो. GDP 10 नंबरवरून 4 नंबरवर आणलाय. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून एक चुटकी सिंदूरचं महत्त्व सगळ्या जगाला दाखवून दिलंय. लोणावळ्यात फिरायला गेलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागरमधील एक गाडी वळवण्यावरून झालेल्या वादातून स्थानिक तरुणांनी खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. 25 मे रोजी रात्रीच्या सुमारास घडलेल्या या घटनेनंतर 9 जणांना अटक करण्यात आली असून या हाणामारीत दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कमलेश तानाजी धोपावकर वय वर्ष 45 राहणार गुहागर असं या खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. राजकीय बैठकीकडे सर्वांच्या नजरा लागल्या असून दोन नेत्यांमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. सह्याद्री अतिथीगृहावर अमित शहा यांची 20 मिनिटं बैठक झाली असून भेटीचं कारण अस्पष्ट आहे. मात्र वरिष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांना मिळालेले मंत्रिपद हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्याची चर्चा आता वर्तुळात सुरू आहे. एकीकडे सातत्याने ही चर्चा असताना दुसरीकडे माजी मंत्री धनंजय मुंडे हे देखील राजकीय पुनर्वसनासाठी आग्रही आहेत. या सगळ्या राजकीय घडामोडीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीला विशेष महत्त्व आले होते. त्यामुळे दोघांमध्ये नेमकी कोणती चर्चा झाली याची उत्सुकता राष्ट्रवादीसह महायुतीमधील सर्वच नेत्यांना लागून आहे. राज्यभरात मान्सूनने जोरदार हजेरी लावली असून मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यातही तुफान पाऊस सुरू आहे. पहिल्याच दिवशी मान्सूनच्या पावसाने रेकॉर्ड ब्रेक केला असून पाणलोट क्षेत्रात मे महिन्यात पहिल्यांदाच पाणी वाढण्यास सुरुवात झाली आहे. यंदा धरणे लवकर भरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुणे, सोलापूर, सातारा, सांगली या भागात तुफान पाऊस झाल्याने धरण साठ्यातही वाढ होत आहे. 2 दिवसात झालेल्या पावसाने 45 वर्षात पहिल्यांदाच मे महिन्यात उजनी धरण प्लसमध्ये आलं आहे. राज्यभरातील लघु, मध्यम व मोठ्या प्रकल्पामध्ये धरण साठा मोठ्या वेगाने वाढत आहे. जलसंपदा विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील एकूण धरणामध्ये आता 28.45% पाणी साठा शिल्लक आहे. या जलसाठ्यात वेगाने वाढ होत असल्याचं दिसत आहे.
केज तालुक्यात तरुणाचे अपहरण करत झाडाला बांधून मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली असून मारहाण करण्यात आलेल्या तरुणाचा रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला आहे. या प्रकरणी युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून 7 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. राज्यात गेल्या काही मे महिन्यापासून बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि मारामारीच्या घटनेचा व्हायरल होणारे व्हिडिओ चर्चेचा आणि गंभीर विषय बनला आहे. याबाबत अधिक माहितीसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.